मॅडम किती दिवसांनी भेटली कॉलेज नंतर.
हा ना, किती वर्ष
वर्षांनी भेटलो आम्ही. धावती भेट आमची झाली.
5-10 मिनिटासाठी.
हो, 5-10 मिनिटासाठी पण भेटलो एकदम. हां हां अशा चहा घ्यायला ये. हां हां चला. आणि आता आम्ही उठलोय सकाळी, रेडी झालोय आणि आता निघायचं प्रत्येकाला घरी. हे बाईचं कायच असणार आहे. चाय टाईम सुरू झालाय. हे चला या लवकर चहा प्यायला. सगळ्यांची फेवरेट प्लेस ना ग. हे बाईचं बघ. स्वतः स्वतः आवडते ना. हो चला. चहा टाईम सुरू. चला नको चला. कोणाला विशला चहा पाहिजे असं काय नाही. मध्ये चहा पितोय आम्ही आणि यांचं वेगळंच. चला चला. आणि कविता काय करते? आणि डोसे बनवायला एवढे माणसं आणि
किती दिवस ठेवते का फ्रीजमध्ये?
दोन. काय बनवते आता त्यात?
त्याला चटणीला आहे तडका. तुला नाही का दूध?
तुझे हे असे होतात ना, माझे ते तिकडचे कसे असे एकदम कडक आणि असेच बनतात ना.
तू डाळ काढते ना म्हटली वाटतं ना?
भरूया भरूया ना आपण मग, त्यात काय एवढं. चला बनवा काहीतरी बनवा, चला पटापट. तुझ्या फ्रेंड्सला घे. चला. ए तुझी हेअरस्टाईल कोणी बनवली? लावण्या. हो हो टाक. हां टाक, मग नंतर मी भरते. तेवढंच काढा, बाकी नको काढू. बस सगळं. मग तेवढं भरणार आहेस का? तेवढं सगळं भर. आणि मस्त कविताने इथे डोसे बनवले. सगळेजण नाश्ता करतात. आणि रुईचं काय चालू आहे इकडे? बिल्डिंग बनवतोय इतकी मोठी. बिल्डिंगचं नाव काय दीदी विचारते. जायचं का बीचवर? बीचवर जायचं.
चालेल ना? चल बस बस. सर्दी मला खूप झाली. बीचवर जायचं, दुसऱ्या कुठे जायचं?
बीच.
बीचवर जायचं. वोटिंग कशाला आहे बीचला? श्री, कुठे जायचं? बीचवर जायचं की फिरायला जायचं? फिरायला जायचं. तुझं?
बीच.
बीच. तुझं?
बीच.
रोहित, तुला कुठे जायचं आहे? बीचवर जायचं की बीचवर ना? चला, एक वोट पार्सलिटी करून मिळवलाय. मग तीन वोट बीचला आहे. ओके.
हॅलो.
त्याला फिरायला जायचंय. मग चालेल.
जेव्हा आपण बीचला जाणार तेव्हाच तू फिरणार.
हां, बीचवर जाणार तेव्हा तू फिरून घे. चालेल मंडळी, या नाश्ता करायला.
डोसा.
डोसा. सुगरण बाईने बनवला आहे डोसा.
मम्मी, माझ्या डिशमध्ये ना तीन आहेत.
आम्हाला राहून दे.
अगं घे ना.
नको, घेते ना, लागलं तर.
चलो मंडळी, निघतो आता आम्ही.
बाय बाय, खाऊ घ्या.
बाबा.
खाऊ घ्या, खाऊ घ्या, खाऊ घ्या, खाऊ घ्या.
खाऊ घ्या. पैसे पकड, घे, घे. बघ, नाही तुला कधी घ्यायला नाही येणार आम्ही. घे.
राईचं सॅलड आहे. चला मंडळी, चला चला. मग आता कधी भेटायचं आपण?
आता नेक्स्ट इयरला समर वेकेशन मध्ये.
चला, चप्पल घाला, चला सगळ्यांनी. आणि आता आलो आहे आम्ही तेजू माऊच्या बिल्डिंगमध्ये, कारण रुईशचं काय होतं, इकडे खेळायला त्याच्या वयाची कोणच मुलं नाही, त्यामुळे आम्हाला यावं लागतं. दिवसातनं एक फेरी माऊकडे, म्हणजे याच्या मावशीकडे यावं लागतं. राजीकडे टाईमपासलेला कोणच नाही. मग आता आलो आहे आम्ही गार्डनला. हे बघ. चला. नाही तुटणार तुझ्या एवढं, तुझं वजन काय एवढं विशेष नाही आहे. चल चलो. काय?
तू चढून गेली मग.
मी नाही मोठ्या माणसासाठी नाही, छोट्या माणसा, छोट्या बेबीसाठीच येते.
मी काय छोट्या बेबी, एकदम खूप लहान होते तेच होते बेबी.
ओके, तू छोट्या बेबी नाही, छोट्या मुलांसाठी. ओके.
छोटे म्हणले.
ओके, सॉरी बाबा, छोट्या मुलांसाठी, छोटा बेबी नाही. ओके. चला चला लवकर. चला वरती चढ.
मला सोडा.
हां, झोक्यावर बस. हे बघ, हे बिल्डिंग क्रॉस केली का रुहीच्या आजीचं घर आणि इकडे मावशीचं घर. मला कंटाळा येतो, मग मी घेऊन येते मावशीकडे खेळायला, आहे ना? हां, तू बस तरी, मी हलवते. ओके ओके, चला रुषला हेल्प करूया. हां, बसा. झालं? चला मग आता घरी जायचं माऊच्या.
काय करायला?
माऊने बोलवलं ना तुला, चल. रुहीचं हां, येस. हां, रुहीचं खेळून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो तेजूकडे. माझा अवतार बघ, मला सर्दीचा इतका त्रास होतो ना, क्लायमेट चेंज होतं, कारण सुरतला गेलं सुरतचं हवामान खूप थंड आणि इथे आलो खूप सर्दी झाली आहे. हां जा. आणि रुहीचं खेळून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो तेजूच्या घरी. ती आली जॉबवरनं आता, मग आता जातोय. कशा जायचं? शिडीने जायचं? लिफ्ट 11 फ्लोअरला आहे. चल स्टेपने जाऊया, चल रुईश. बेसमेंट, हो बेसमेंट आहे ना, चल. पहिल्यांदा आलाय ना रे माऊकडे. चल आता आलोय आम्ही तेजूकडे. चल बसा. आता गार्डनमध्ये खेळत होतो त्यामुळे आम्हाला उशीर झाला आहे ना रे. काय तुला तर माऊकडे आल्याला भूक लागते. हां, काहीतरी बनवायचं. हां, सोडते. हां हो हो, बिल्डिंगचं का कन्स्ट्रक्शन घ्यायचं आहे का तुला? बिल्डिंग आणि लिंबू आणि पुदिना पण आणला आहे. काय बनवते?
काय बनवू?
ज्यूस
धर.
घे माव. अशा चांगल्या गोष्टी आम्हाला आवडतात का लवकर. आणि आता माझी मैत्रीण आलेली आहे. अचानक तिचा फोन आला की मला भेटायचं आहे तुला, बिल्डिंगच्या इथे आले तुझ्या. तर मी आता जाते तिला भेटायला. ॲक्च्युली मी बाहेर जाणार होती, पण ती अचानक आली तर म्हटलं तिला भेटायला जाते. तर चला जाते आता भेटायला.
तर आता मी जाते तिला भेटायला. गडबड गडबड नुसती. मॅडम थांबलेले आहेत. आमची मॅडम किती दिवसांनी भेटली कॉलेज नंतर.
हा ना, किती वर्षातून.
वर्षांनी भेटलो आम्ही. धावती भेट आमची झाली.
5-10 मिनिटासाठी.
5-10 मिनिटासाठी पण भेटलो एकदम. चला, धावती का होईना भेट झाली.